मी सन्मान्य इकडचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो, आपली खरोखर आपलं हृदय माणुसकीचं असेल ना, तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतो. बाकी भाजपवाल्यांकडे हृदयच नाहीये एक, कारण की त्या हृदय असतं तर आतापर्यंत त्यांनी काहीतरी चांगलं केलं, सत्ता आहे म्हणून. हा एक कामगार आहे, कंत्राटी कामगार.
दोन वाजता गाडी लावू.
एक ऍक्सिडेंट झालेला कामामध्ये, कामावर घरी जाताना ऍक्सिडेंट झालेला त्याचा.
नाही, कामावर घरी जातो.
आज त्याच्याकडे मेडिक्लेम काही नसल्यामुळे त्यांनी स्वतःचा खर्च केला, स्वतःच्या खिशातला.
भरपूर खर्च म्हणजे घरात दा- दागिने वगैरे घातले.
किती झाला, किती लाखामध्ये झाला तो भाग वेगळा, त्यांनी कसे रुपये केले, काय केले या व्यक्तीला माहिती आहे. पण तुमच्यासारख्या नेत्यांना कधीच तुमचा हृदय हा बोलता हृदयामध्ये जागा नसतात, कारण की तुम्हाला निवडणूकमध्ये करोडो रुपयाला वाटण्यासाठी तुम्ही अनेक कुठूनही पैसा जमा करू शकता, बिल्डरकडून, इकडून, आगडम तगडम तिकडून, कुठूनही अडाणी अंबानीकडून आणू शकाल. पण जेव्हा कामगारावर व्यथा येतं ना, कामगारावर हॉस्पिटलला बिल भरायचे येतं, तेव्हा तुमचे दरवाजे बंद असतात. फक्त वापर कधी करतात निवडणुकीत, जेव्हा दिघे साहेबांचा वापर केला जातो, भावनिक केलं जातं. पण आज आमचे जर दिघे साहेब असते ना, आज अशा कामगारांना शंभर टक्के न्याय भेटला असता.
नाही भेटला.
पण आज दिघे साहेबांचे विचार तुमच्या कुठल्याही ठाण्यामध्ये नेत्यांकडे राहिले नाहीये. पण माझी विनंती आहे, आता तरी तुमच्यातला माणूस ज- जिवंत करा. खरोखर या कामगारांना मेडिक्लेम आणि या कामगारांना त्यांचा हक्क मिळवून द्या, हीच मी महान ठाणे महानगरपालिका आणि ह्या सत्ताधारी पक्षाकडे, हीच शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी मागणी करत आहोत परत एकदा.